नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख चौदा जून दोन हजार पंचवीस, वार शनिवार. ग्राउंडवरचा निलाव आहे मित्रांनो, जवळपास दहा ते अकरा वाजता निलाव आहे, दुपारचा निलाव आहे हा. बघू बाजारभाव काय चालतंय. आधी आपण काल शेडमधला निलाव टाकला होता आणि हा पण शनिवारचाच निलाव आहे मित्रांनो. आज रविवार आहे, आज आपण हा टाकतोय सकाळी. तर बघू बाजारभावात काही बदल आहे का. ग्राउंडवरती जे बाजारभाव, सरासरीचे बाजारभाव तुम्हाला तुमच्यापर्यंत सगळे पोहोचतील. हायस्ट लोएस्ट सगळे क्वालिटी तुमच्यापर्यंत येतील मित्रांनो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. धन्यवाद. ट्रॅक्टरचे निलाव चालू झाले मित्रांनो. ट्रॅक्टरपासून आपण सुरुवात करू. सुपर क्वालिटीचे कांदा आहे, क्वालिटी बघू शकता कांद्याची, सुपर क्वालिटी. काय हो गेले दादा हे? का माऊली? एक हजार सहाशे पस्तीस, सोळाशे पस्तीस रुपये जायले सुपर क्वालिटीमध्ये. कुठले आता कांदा, कुठला आपला?
पुरी karannikhade का?
हो, karannikhade.
या ना मग दररोज व्हिडिओ बघ तुमचा.
ओके, धन्यवाद. चाळीमधला का बाहेरचं?
नाही, बाहेर.
ओके, धन्यवाद. काका किती गेला?
पंधराशे.
पंधराशे रुपये, एक हजार पाचशे रुपये गेला. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठले काका?
शिरसगाव.
शिरसगावचे. आपला माऊली हा एक हजार पाचशे, हा पण पंधराशे गेला.
पंधराशे.
क्वालिटी बघू शकता, मीडियम मिक्स आहे कांद्यामध्ये. कुठला आहे कांदा? आहेरगावचे. चाळीमधला आहे का?
हो.
ठीक आहे, धन्यवाद. सोळाशे त्रेपन्न रुपये, एक हजार सहाशे त्रेपन्न रुपये गेला मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघू शकता, ट्रॅक्टर मधला कांदा आहे. कुठले काका?
कोर्टांची.
गोरठांचं. बियाणं कोणतं आहे आपलं?
हे घरगुती.
ठीक आहे, साठवला होता का चाळीमध्ये?
चाळीस होता.
ठीक आहे. कसं काय निघू राहिले कांदे आता काढताना?
खराबच.
खराब निघू राहिले आत्ताच. तरी किती दिवस झाले साठवून कांदा?
एक महिना.
एक महिन्यात खराब निघायला लागले. ठीक. पाचशे एकतीस रुपये गेली गोल्टी मित्रांनो. क्वालिटी बघू शकता, बारीक गोल्टी. कुठले आता? गोरठ. एक हजार एकाहत्तर रुपये. क्वालिटी बघू शकता, हलका माल आहे, रिजेक्शन मध्ये जवळपास एक हजार एकाहत्तर. सोळाशे गेला का? एक हजार सहाशे रुपये. क्वालिटी बघू शकता, डबल पत्तीमध्ये. कुठला आता कांदा? तिसगाव बहादुरीचा आहे. ठीक आहे. हा गोल्टी काय गेला क्वालिटा? एक हजार. कुठले आपण? बहादुरीचे. सतराशे रुपये जाईल मित्रांनो. क्वालिटी बघू शकता, मोठ्या साईजमध्ये ड्राय माल आहे पूर्णपणे. कुठला आहे कांदा? बहादुरी. तिसगाव बहादुरीचा आहे का?
हा.
ठीक आहे. आपला कोणता आहे?
किती आहे गोल?
गोल्टा काय गेला?
हजार.
एक हजार. आणि काय परिस्थिती आहे आज मार्केट कसं काय?
बरी वाटत नाही पेक्षा.
सरासरी चांगली.
सरासरी.
ठीक आहे. हा किती गेला आज?
हा सोळाशे त्रेसष्ट.
सोळा त्रेसष्ट रुपये. कुठला आहे कांदा?
बहादुरी.
तिसगाव बहादुरीचा कांदा आहे, सोळाशे त्रेसष्ट रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. ठीक आहे. आणि तो तिकडचा किती गेला?
हा चौदाशे. किती गेला का?
चौदाशे रुपये. ठीक दादा,
चौदा बेचाळीस.
धुळ्याचा कांदा आहे का आपला?
हा, दीडशे किलोमीटर.
किती किलोमीटर इडून? दीडशे किलोमीटर आले. आणि काय भाव गेला?
चौदा बेचाळीस.
हा ठीक आहे. परवडलं का इथे येऊन?
परवडलं म्हणजे अ- अडीचशे रुपये जास्त गेलं इथं आमच्या उमराण्यापेक्षा.
हा ना, तिकडच्या पेक्षा अडीचशे रुपये जास्त गेले इकडे. ठीक आहे. आणि चाळीमधला आहे का कांदा?
हा, चाळीमधला.
पावडर जास्त का बरं मारेल एवढी?
नाही, ते कंगण्यामध्ये होते, ते पावडर मारता येत नाही कंगणात, ते झटकले गेले.
बरोबर, गोल याच्यात होते का? ओ.
हा, ते का चाळीमध्ये बारीक मारता येते.
आणि आता साठवेल चाळीमध्ये आहे का भरपूर अजून?
हा, आहे ना.
कसं काय माल?
मला असं का सिवड.
ठीक आहे. खराब निघू राहिले का?
नाही, खराब नाही.
ठीक आहे. परत येणार आहे का?
मग तुमचे व्हिडिओ बघून तर आलो इथपर्यंत आम्ही.
येत जा, मार्केट चांगले बरं का.
अं, मग मार्केट आहे काय, आम्ही खुश आहेत ना, अडीचशे रुपये वाढले ना आमचे.
कसं काय वाटतं मार्केटचे, कसं काय वाटतं तुम्हाला? ओके, चालेल. भाडं निघालं तुमचं?
भाडं नाही, ते टिकवलं ते एवढा निसर्ग निघू निघू देत नाही, काय नाही करे.
बरं बरं, ठीक. कुठला कांदा काका?
जामुट का?
जांभुडक्याचा कांदा आहे. काय भाव गेला?
सतराशे अकरा ना? सतराशे अकरा रुपये गेला. क्वालिटी बघू शकता. चांबुडकर चाळी मारलाय का? सोळाशे एक रुपये, एक हजार सहाशे एक रुपये. क्वालिटी बघू शकता, मीडियम साईजमध्ये कांदा आहे. कुठला आहे? नांदुर्डी. पंधराशे सत्तर रुपये गेला मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघू शकता, एक हजार पाचशे सत्तर रुपये. कुठले काका?
ब्राह्मणगाव.
ब्राह्मणगाव. चाळीमधला कांदा आहे का?
नाही नाही.
बाहेरचाच आहे. ठीक, धन्यवाद. सोळाशे एक रुपये झाला मित्रांनो हा कांदा. सुपर क्वालिटी, डबल पत्तीमध्ये कांदा आहे. क्वालिटी बघू शकता, ट्रॅक्टर मधलाच आहे. कुठले काका?
कनकापूर.
कनकापूर, तालुका चांदवड, देवळा.
देवळा.
ठीक. चाळीमधला का बाहेरचा?
चाळीचा.
चाळीतले दादा. सातशे एक्केचाळीस रुपये गोल्टी मित्रांनो. क्वालिटी बघू शकता, सातशे एक्केचाळीस रुपये. कुठले दादा?
खेडगाव.
खेडगाव. किती गेला काका? चौदाशे ऐंशी रुपये गेला, पंधराशेला वीस रुपये कमी. क्वालिटी बघू शकता कांद्याची, ॲव्हरेज माल आहे. नाही तळे. ठीक. चाळी मारलाय का बाहेरचा? दादा किती गेला हो? गोल्टा आहे का? मीडियम साईज, सोळा एक्कावन्न, साडे सोळाशे रुपये. क्वालिटी बघू शकता, डबल पत्तीमध्ये कांदा आहे. कुठले दादा? अर्जुन सागर. काका काय हो गेला वा? सव्वा पंधरा.
सव्वा पंधरा.
कुठला आहे कांदा?
सावरगाव.
सावरगावचा आहे. ठीक. किती गेला दादा?
सतरा पंचवीस.
सतराशे पंचवीस रुपये, एक हजार सातशे पंचवीस. डबल पत्तीमध्ये मीडियम साईज मध्ये कांदा आहे. कुठला आहे दादा कांदा?
लिंगामा.
लिंगाना.
लिंगामा.
लिंगामा. बियाणं कोणतं आहे सर?
परसा.
ठीक आहे. आणि साठवला होता का चाळीमध्ये? ठीक. एकोणावीसशे दोन रुपये गेला मित्रांनो कांदा. क्वालिटी बघू शकता, सुपर क्वालिटीमध्ये एक साईज माल आहे, ड्राय माल आहे पूर्णपणे. मोहनदरी का?
हा.
ठीक आहे. बियाणं कोणतं आहे सर?
सोरा
स्वरा समृद्धी. साठवला होता का दादा?
हो.
चाळीत.
हा.
काय बघायला काका? बावीसशे. टॉप क्वालिटी मित्रांनो, सुपर क्वालिटी, बावीसशे, दोन हजार दोनशे रुपये. कुठला आहे आता कांदा? देवळी वणीचं. बियाणं कोणतं आहे? रेड थ्रीचं बियाणं आहे. ठीक आहे, धन्यवाद. चौदा किती? चौदाशे चार रुपये. क्वालिटी आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता, एक हजार चारशे चार रुपये, one thousand four hundred four rupees. Quality आहे सुपर क्वालिटीमध्ये. कुठले दादा? जयदर, तालुका कळवण. एकोणावीसशे नव्वद रुपये जाईल मित्रांनो, सुपर क्वालिटी डबल पत्तीमध्ये कांद्याची क्वालिटी बघू शकता. कुठला आहे आता कांदा?
साजोळा.
हा, साजोळा, तालुका सुरगाणा तालुका.
साजोळा.
ठीक आहे. एकोणावीसशे नव्वद, दोन हजारला दहा रुपये कमी. धन्यवाद. एक हजार आठशे रुपये, अठराशे. सुपर क्वालिटी कांदा आहे मित्रांनो, मोहनदरी कनाशी, कोकणी माल आहे, गावठी माल आहे. क्वालिटी बघू शकता. कनाशी ना?
हा.
ठीक. हा किती गेला हो दादा?
हे ती पावती पावती नाही दिली.
किती गेला? सतराशे रुपये. ठीक आहे. कुठला आहे कांदा?
बोरगावचा.
ओके. दोन हजार बेचाळीस रुपये, टू थाउजंड फोर्टी टू. कुठला आहे आता कांदा? ठीक आहे. नांदोडीचा कांदा आहे, आंबुर्डी. ठीक. बियाणं कोणतं याचं?
गजानन. गजानन साठवला होता का?
हा,
ठीक. सोळाशे नव्वद रुपये गेला मित्रांनो. सुपर क्वालिटीमध्ये मीडियम साईजमध्ये कांदा आहे. क्वालिटी बघू शकता, डबल पत्ती, हातनोरी. किती गेला?
पंधराशे सोळा.
पंधराशे सोळा रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, मीडियम साईजमध्ये कांदा आहे. एक हजार पाचशे सोळा रुपये. कळवण. ठीक. सोळाशे पासष्ट रुपये. कुठला आता कांदा? कुठला? वावीचा कांदा आहे. सुपर क्वालिटी, डबल पत्तीमध्ये क्वालिटी बघू शकता. वावीचा का माऊली तुमचा आहे का? ठीक.
आडवं फाळकं पाडून कमी गेला कांदा. हा, मग आडवं फाळकं पाडायचं तर काय काम नाही त्या दिवशी काल.
दादा सतराशे दोन रुपये, एक हजार सातशे दोन रुपये. सुपर क्वालिटी डबल पत्तीमध्ये आहे आपण. गाव कोणतं? केरजळ. ठीक आहे, धन्यवाद. पंधराशे पंचवीस रुपये. मीडियम साईजमध्ये कांदा आहे, पंधराशे पंचवीस रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. एक हजार पाचशे पंचवीस रुपये. केळ केळझर. सोळाशे सोळाशे दोन रुपये, एक हजार सहाशे दोन रुपये. क्वालिटी बघू शकता. केळझर तालुका कोणता हो? सटाणा. चौ एकोणावीसशे पंचावन्न रुपये गेला. कोळा माल आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. एक हजार नऊशे पंचावन्न रुपये. कुठले काका? बहादुरी. आपला नाही. मीडियम साईज आहे, कलर अँड क्वालिटी बघू शकता. सोळा नव्वद, सतराशेला दहा रुपये कमी. बहादुरी. सुपर क्वालिटी डबल पत्तीमध्ये क्वालिटी बघू शकता. सुपर ड्राय माल आहे. अठराशे ऐंशी रुपये. कुठले दादा कांदा? ठीक.
सोळाशे किती?
बावन्न, सोळा बावन्न. कुठला कांदा आपला?
बहादुरी.
बहादुरीचा कांदा. ठीक आहे. एक हजार सहाशे बावन्न.
एक सतराशे एकावन्न.
सतरा एक्कावन्न रुपये. सुपर क्वालिटी मित्रांनो, क्वालिटी बघू शकता कांद्याची. एक हजार सातशे एक्कावन्न रुपये. सुकापूरचा कांदा आहे का?
हो.
चाळीमधला आहे का? चाळीमधला आहे का बाहेरचा कांदा आहे?
नाही.
चाळीमधला आहे. ठीक आहे. कसं काय माल निघू राहिले आता सध्या?
असंच आहे.
खराब बिराब काही काहीच नाही, थोडेफार निघत असं.
हा, थोडाफार.
ठीक आहे, चालेल, चला, धन्यवाद. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचे सरासरी कांदा बाजार ग्राउंडवरचे चालू आहे. सरासरी कांदा बाजार मित्रांनो तेच चालू आहे, चौदा पंधरा सोळा रुपयेपर्यंत. हायेस्ट बाजार बावीसशे तेवीसशे रुपयेपर्यंत चालू आहे. दोन हजार प्लस जे माल जाऊ राहिले मित्रांनो, सुपर क्वालिटीचे माल आहेत एकदम. आणि डबल पत्तीमध्ये टिबल पत्तीमध्ये येते आणि ड्राय माल आहे पूर्णपणे, त्याच्यामुळे त्यांना मार्केट चांगलं आहे. दोन हजार प्लस जाते ते. आणि सरासरी कांदा बाजार चौदा ते सोळा रुपयेपर्यंत चालू आहे. त्याच्यापेक्षा जे मित्रांनो गोल्टीचे बाजार आहे, गोल्टीचे बाजार चालू आहे पाचशेपासून तर अकराशे रुपयेपर्यंत गोल्टी चालू आहे. आणि मीडियम साईजची जी गोल्टी, बारीक गोल्टी आपण त्याला चिंगळी म्हणतो किंवा त्याच्यापेक्षा गोल्टीपेक्षा थोडी बारीक येते, ती चालू आहे पाचशे ते सहाशे रुपयेपर्यंत. खादीचे बाजार मित्रांनो चारशे पाचशेपासून क्वालिटीनुसार आठशे नऊशे हजारपर्यंत पण जातो चोपडा माल. अशा प्रकारचे आजचा कांदा बाजार आपल्याला पिंपळगावबसवंत तर बाजार समितीमध्ये बघायला मिळालं. तुमच्याकडे कांदा बाजार काय चालू आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवत चला. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.